नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज आपण निघालेलो आहे फोफसंडीला. फोफसंडी हे गाव पर्यटकांसाठी फेमस असलेलं हे गाव आणि याच गावामध्ये एक प्रसिद्ध अशी गाजलेली फोफसंडीची गुहा आज आपण एक्सप्लोअर करणार आहे. तर चला तर मग आपण पुढच्या सफरची सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे घर तुम्ही बघू शकता, हे आहे मावशीचं घर आहे आणि आपण आता या ठिकाणी आलेलो आहे. आणि तुम्ही समोर बघू शकता, हे आहे फोफसंडी गाव. खूप पुढं खूप सारं धुकं आहे, काही दिसत नाही पुढं. पण आता आपण घरात जाऊन बघूया कोणी आहे का नाही आणि मग आपण थोडं थांबू आणि मग इथून आता पुढं आपण निघणार आहे. घरात आलेलो आहे. घरात हे समोर बघू शकता, हे काका आहेत. काय काका, बरं आहे का? हा, ओके ओके मध्ये ना. आणि इकडे बघा मावशी आहेत. लाईट नाही काय घरात? स्वयंपाक चालू आहे.
लाईट गेली म्हणा.
आणि हा कोण रे? हा दादू आहे.
आवाज दे.
बोल ना बाबू, हाय.
दादा म्हण ना.
दादा.
दादा बाबू म्हण.
<laughs> बघा, बाबा म्हणते बाबा. तर आपण आता इथं जेवण करून, जेवण झालंय ना का मावशी? भूक लागली आम्हाला. आता इथून आता आपण थोडं इथं जेवण करू आणि मग आता इथून पुढच्या प्रवासाला निघणार आहे. काय बाबू, बोल ना काहीतरी बोल.
मम्मी पप्पा म्हण.
मम्मी, मम्मी कुठे गेले मम्मी?
पाणी आणा गेले मग.
हा, मम्मा आणाय गेले.
पप्पा कुठे गेलाय?
हा, आणि पप्पा
पप्पा कुठे?
हौशा घेऊन गेलाय.
कुठे गेलाय? गुजी गुजी बैलांकडे. हा हा, बघा जेवण आता तयार झालेलं आहे. आता जेवण करून इथून आता आपण निघणार आहे. तर आजच्या जेवणामध्ये आपल्याला आहे ही चवळीची आमटी केलेली आहे आणि ही आहे भाकरी. ही भाकर कशाची आहे? कशाची आहे काका?
बाजरी, बाजरी.
बाजरी. हा, ही बाजरीची भाकर आहे आणि इकडे ही खीर बनवलेली आहे. आता हे सगळं खाऊन पटकन आपण निघणार आहे. तर मित्रांनो, सकाळी आपण जे ठिकाण बघण्यासाठी निघालो होतो फायनली त्या ठिकाणी आपण येऊन पोहोचलो आहे. आणि आज येऊन काही उपयोग काय झाला नाही, कारण की आपल्याला फोफसंडीमध्ये खूप सारे वॉटरफॉल्स आणि खूप सारे बघण्यासारखे पॉईंट होते, ते आज आपल्याला बघायला काही भेटले नाही. आणि कारण का पाऊस पण होता आणि धुकं पण होतं, त्यात काही दिसत पण नाही. आणि तुम्ही बघू शकता आता पण पुढं काही दिसत नाही, खूप सारं धुकं आहे. आणि मी आता ज्या ठिकाणी उभे आहे त्या ठिकाणी इथून आता आपल्याला थोडं वरती 5-10 मिनिटाच्या अंतरावरती एक गुफा आहे, त्या गुफेमध्ये आपण जाणार आहे. तर त्या गुफेमध्ये काही कुटुंब राहतात, काही आदिवासी बांधव राहतात, ते कसे राहतात, कसे जीवन जगतात ते आपण प्रत्यक्षात जाऊन आज पाहणार आहे. आणि मी आता जिथं उभा आहे हे काय आहे तुम्ही खाली ज्यांना माहीत आहे त्यांनी खाली कमेंटमध्ये करून सांगा काय आहे. आणि चला आपण आता निघत आहे. आणि काही आज काही एवढं काय दिसत नाही, खूप सारं धुकं आहे. हे सकाळी निघालो होतो पण काही एवढं वाटत नव्हतं पाऊस असेल म्हणून, पण खूप सारं धुकं आहे. आणि समोरच इथं आता रोड दिसत आहे तुम्हाला, त्या रोडच्याच थोडं वरती कच्चा रोड गेला, त्या कच्च्या रोडनं थोडं वरती 15-20 मिनिटाच्या वरती वरती जाऊन आपल्याला त्या गुफेमध्ये जाऊन आपण पोहोचतो वरती. तर चला आपण जाऊया. हा आहे वरती जाण्याचा रोड, हा कच्चा रोड आहे. याच रोडनं वरती जायचं आहे आपल्याला. आणि इकडे खाली थोडं खाली गेले का तिथनं पण पाऊल वाट आहे वरती जायला. तर चला आपण आता गर्दीत जात आहे. तर खूप सारं धुकं आहे या ठिकाणी, आज बघू शकता पाऊस पण आहे. आणि तर मित्रांनो थोडं वरती आल्यावरती ना आपल्याला इथं दोन रोड फुटतात. इकडे पाठीमागे तुम्ही बघू शकता, एक सरळ इकडे वरती रानूबाईच्या मंदिराकडे गेला वरती, आणि हा रोड आहे. आणि या रोडना सरळ तुम्ही असे पुढे गर्दीकडे जाण्यासाठी इकडे यावं लागतं तुम्हाला. याच रोडनं पुढे गर्दीकडे तुम्हाला जायचं असेल तर या रोडनं पुढे यावं लागतं. आणि वरती बघू शकता खूप सारं धुकं आहे पाठीमागे. आणि असं काही म्हणजे एवढं धुकं आहे ना, काय आपल्याला बघायला काही भेटतच नाही. आपण असे या ठिकाणी सकाळी आलो ना तेव्हा एवढं काही धुकं नव्हतं, पण काय आपलं नशीबच, आपलं काही सांगता येत नाही आता, कधी काय होईल काही सांगता येत नाही. एक तर पावसाचे दिवस आहेत, इतकं भारी वातावरण होतं ना मित्रांनो सकाळी, पण काही जाऊ काय हरकत नाही, आपण आलोय तर आपण गर्दीकडे आता जाऊया आणि बघूया. हे समोर तुम्ही बघू शकता ते पाणी दिसत आहे. आपण गर्दीजवळ आलेलो आहे असं त्याला दिसतात. आणि वरती कॅमेरा तुम्हाला काय दिसणार नाही, वरती जनावर आहे ते चरतात. तर आपण आता थोड्याच वेळात वरती जात आहे त्या गर्दीपाशी आणि बघूया. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे हे धुक्यामुळे तुम्हाला काय दिसत नाही. आता 5 मिनिटाचं आपण अंतरावर या गर्दीपाशी आलेलो आहे आणि खूप सारा वारा सुटलेला आहे आणि धुकं पण आहे, त्याच्यामुळे काही कळत नाही आपल्याला. आणि जवळ जाऊन बघूया. आता तर धुकं खूप, पाऊस पण वाढलेला आहे. आणि मित्रांनो आपण 15 मिनिटाचा रस्ता वरती चढून आल्यावरती ते पाऊलवाट आहे, त्या पाऊलवाटेनं वरती आल्यावरती आपण ते गर्दीपाशी येऊन पोहोचतो. ती गडद आहे बघा, इथं समोर तुम्ही बघू शकता कोसळणारं हे धो धो पाणी आणि वरून पाऊस, आणि त्या ठिकाणी आतमध्ये राहणारे लोक कसे राहत असेल तुम्ही विचार करा. आपण त्यांच्या आता प्रत्यक्षात आतमध्ये जाऊन बघूया. जनावर आता जनावर नसतील कारण का चरायला गेले असतील. चला आपण कोण आहे बघूया आतमध्ये जाऊन.
मित्रांनो, ही आहे ती गुफा. हे बघा किती जवळजवळ पाऊस पडत आहे वरून खाली आणि आतमध्ये हे हे या गुफेचं हे आहे प्रवेशद्वार. इकडे शेणाने हे लिपून घेतलेलं आहे आणि इकडे काही पाला लावलेला आहे जेणेकरून आतमध्ये पाणी लागू नये. तर आतमध्ये जाऊन आता बघूया आपण. आणि काही बाहेर बसणं मांडलेले आहेत, हेच पाणी ते लोक पितात असं वाटतंय. तर आतमध्ये जाऊन बघूया आणि कोण आहे. प्रकारे आणि हे बघा शेणाचं हे असं लिपलेलं आहे जेणेकरून आतमध्ये पाणी येत नाही. आणि इकडे बघा, इकडे काही गुरं आहेत, म्हणजे ती रानात चरायला गेलेली आहेत आणि त्यांचे मुलं इथे पिल्ले तुम्ही बघू शकता. खूप अशी आतमध्ये किती खोल आहे काही माहित नाही, पण कोण आहे काही सांगता येत नाही, कोणच नाही वाटतं या ठिकाणी. बाबा, ओ बाबा, मला वाटतंय बाहेर गेलेले ते. या ठिकाणी कोणच नाही. समोरच इकडे एक रूम आहे आणि इकडे एक रूम आहे आणि थोडं इकडे थोडं पुढे गेल्यावरती आणि इकडे एक रूम आहे. अशा 3 रूम आहेत या ठिकाणी. आणि हे वासरं तुम्ही बघू शकता, हे आतमध्ये खूप खोल अशी गुफा आहे वाटते, पण आतमध्ये जाण्यात काही अर्थ नाही आपलं, कारण की काही गुरांची ही पिल्लं आहेत, हे नवीन माणूस आलं की ओरडतात, त्यामुळं बघू शकता ही अशी खूप मोठी गुफा आहे या ठिकाणी. हे खूप वाकून जावं लागतं या ठिकाणी. बघा इकडे एक किचन रूम आहे, यांची किचन रूम आहे. आणि हे असं खूप मोठं आजपर्यंत समोर तुम्हाला दिसत आहे वासरं तिकडे पण आहे. आणि इकडे एक ही आहे इकडे दुसरी रूम. आणि अशा प्रकारे इकडे पण वासरं आहे. आणि या रूमाचे हे आहे इकडे किचन रूम. आणि अजून एक आहे रूम, त्या बाजूला आहे एक रूम. तर आपण जाऊया तिकडं आणि बघूया. ही आहे तिसरी रूम. आणि वरती बघू शकता या कोंबड्या आहेत. आणि या ठिकाणी ही या रूमाची आहे इकडे ही दुसरं किचन. आणि वरती बघू शकता, हे असं जनावरांना काय चारा लागतो खाण्यासाठी, ते इथं असं ठेवला जातो. इथं चारा आहे. मित्रांनो, ही आहे अशा प्रकारे ही गुफा आहे आणि काही जनावर आहेत, जनावरांचे काही पिल्लं आहेत या ठिकाणी. आणि या ठिकाणी आता कोणच नाही, काही जण बाबा जनावरांकडे गेले असतील, काही काही जण शेताकडे गेले असतील. 3 कुटुंब असतात या ठिकाणी, पण या 3 कुटुंबांपैकी मला वाटलं की कोणतरी असेल कदाचित कोणतरी या ठिकाणी, पण कोणच नाही या ठिकाणी. काही हरकत नाही, आपण नेक्स्ट टाइम आलो की आपल्याला हे सर्व काही बघायला भेटणार आहे. हे निसर्ग हा संपूर्ण बघणार आहे आपण नेक्स्ट टाइम. आणि या वेळेस आपल्याला काही बघायला भेटलं नाही, कारण की खूप सारा पाऊस आहे आणि धुकं आहे. तुम्ही बाहेर बघू शकता, खूप सारं पाऊस चालू आहे पाठीमागे, तुम्ही बघू शकता. तर आज या ठिकाणी येऊन आपल्याला काही एवढं काही बघायला भेटलं नाही. तर बघूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी येऊन या बाबांची प्रत्यक्षात भेट घेऊन त्यांच्याशी बोलून या ठिकाणी कसं ते जीवन जगतात ते आपण बघून त्यांच्याशी बोलून आणि त्यांची भेट घेऊन आपण ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण कव्हर करूया. आता आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. तर मित्रांनो, आपण आता निघणारच होतो, तर तिकडनं आले आहेत कोणतरी, आपण जरा थांबूया आणि त्यांच्याशी बोलूया. काही शेळ्यात वाटतंय, शेळ्या आलेल्या आहेत तिकडनं. आणि मग थोडं त्यांच्याशी बोलून मग आपण. अहो मावशी, मी आवाज देत होतो, कोणच नव्हतं आत काय? आवाज देत होतो, म्हणलं कोणी आहे का? हा, तवा दिलं आणि आतमध्ये पण दिलं, पण हा तेच म्हणलं की बाहेर गेले असतील म्हणलं शेतात. सगळेच बाहेर गेलते काय? आता नाही जनावरांचा टाइम झाला का येण्याचा? आता 4 वाजले, 4. तर मित्रांनो, मावशी आलेले आहेत आणि आपण आता त्यांच्याशी जरा बोलूया. आणि या ठिकाणी
तर मित्रांनो, ही खूप अशी सुंदर अशी ही गुफा आहे आणि आतमध्ये ही साधारणतः 100 फूट अशी ही आतमध्ये खोली गुफा आहे आणि वरती उभं राहता येत नाही, वाकूनच जावं लागतं. आणि हे आता तुम्ही बघू शकता, ही काही गुरांची काही पिल्लं आहेत. ही आता गुरं रानामध्ये चरण्यासाठी गेलेले आहेत आणि त्यांची पिल्लं इथं आपल्याला बघायला भेटतात. तर खूप सुंदर अशी ही लहान लहान पिल्लं आहेत. आणि या ठिकाणी असं आता गरम झालंय, खूप गरम होतंय या ठिकाणी. तर म्हणून या जनावरांना या ठिकाणी ठेवलं जातं. तर या जनावरांच्या सोयीसाठी या ठिकाणी ही माणसं राहतात. तर आता बाहेर पाऊस चालू आहे तरी गरम किती होते तुम्ही बघू शकता. आणि खूप सुंदर अशी ही गुफा आहे. साधारणतः या गुफेमध्ये 3 रूम आहेत. ही एक रूम आहे आणि इकडं बाजूला 2 रूम आहेत.
असे 3 कुटुंब राहतात ना या ठिकाणी आणि जनावर आता म्हणजे चरायला गेलेत बाहेर. ठीक आहे, थोडं आम्हाला म्हणजे या ठिकाणी राहण्याचं काही कारण सांगू शकता?
लाईट घेऊन यायची ना आम्हाला.
लाईट, मावशी म्हणतात लाईट या ठिकाणी म्हणजे या गर्दीमध्ये राहतात तर
उद्या आले का मला लाईट घेऊन ये आम्हाला.
या ठिकाणी म्हणजे लाईटीची सोय नाही, अशा अंधारात या ठिकाणी मला वाटतं बत्ती असेल, यांना बत्ती लावत असेल. आणि ही अशी खूप सुंदर अशी ही गुफा आहे या ठिकाणी आणि 3 कुटुंब या ठिकाणी आपल्या जनावरांच्या सोयीसाठी आणि आपलं पोट भरण्यासाठी या ठिकाणी राहतात. तुम्ही परमनंट राहतात ना या ठिकाणी? परमनंट राहतात या ठिकाणी? ठीक आहे.
जनावर राहत ना त्याच्यासाठी आम्ही राहतो. दीपावलीपर्यंत राहणार, तिथून घरी जाणार.
हा, म्हणजे दिवाळीपर्यंत जनावर आहे त्यांच्या सोयीसाठी या ठिकाणी राहतात 4 महिने आणि मग तिथून घरी जातात गावाला.
हा हा हा, पाणी उघडलं का मग, पाणी नाही का जनावर राहिला का मग जाणार आम्ही गावात.
हो, असं आहे. तर मित्रांनो, इकडे वरती हे आहे जनावरांसाठी हे चारा ठेवण्यासाठी इकडे वरती हे लाकडांची अशी माडी केलेली आहे, त्यावरती चारा ठेवला जातो. आणि इकडे समोर तुम्ही इकडे बघू शकता, इकडे आहे ते कोंबड्या आहेत वाटतं इकडे ना.
कोंबड्या आहे.
हा, कोंबड्या आहेत वरती. खूप सुंदर अशी गुफा हे आहे बनवलेलं आहे. आणि या ठिकाणी आपले आदिवासी बांधव कसे जीवन जगतात तर आणि गर्दीच्याच बाहेरच हे धो धो पाणी पडणार हे पाणी तुम्ही बघू शकता. खूप सारा असं पाऊस आहे या ठिकाणी. आणि मावशी, तुम्हाला प्यायला पाणी कोणतं? हेच का? हेच पाणी पिता 4 महिने? तर हेच पाणी इथली लोक हे पितात या ठिकाणी. तर बघू शकता.
तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्ही कधी फोफसंडी बघण्यासाठी आलात तर या गुफेला भेट देण्यासाठी नक्की या. खूप सुंदर अशी ही गुफा आहे आणि एका बाजूने काही पाला लावला आहे आणि एका बाजूने शेणाने लिपून घेतलेलं आहे, जेणेकरून आतमध्ये पाणी जाऊ नये त्यासाठी हे असं केलेलं आहे. हे आहे प्रवेशद्वार.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ही गुफा आता एक्सप्लोअर केलेली आहे आणि नेक्स्ट टाइम आपण आलो या ठिकाणी तर हे बाजूचा निसर्ग आहे हे पण तुम्हाला आपण दाखवणार आहे. कारण का आता एवढं दुःख आहे तुम्ही बघू शकता. पाऊस पण चालू आहे, आता मी पावसातच चालू आहे या ठिकाणी आणि खूप सारं धुकं आहे. नेक्स्ट टाइम आलो तर आपण या बाजूचा निसर्ग पण आपण कव्हर करूया. आणि शेवटला आपण म्हणजे निघणारच होतो तेवढ्यातच मावशी आल्या आणि त्यांच्याशी आपण 2-3 शब्द बोललो. तर या ठिकाणी कसे राहतात, त्या ठिकाणी आपण या ठिकाणी ते कसे राहतात त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि व्हिडिओमध्ये एवढं आजची तुमची रजा इथंच घेतो. चला, धन्यवाद मित्रांनो. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला खाली?